जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यामध्ये आता मी आहे आणि कांदाटी खोऱ्यामधलं हे झाडाणी गाव. हा झाडाणीचा डोंगर आहे, वरती एक किल्ला आहे आणि या किल्ल्याच्या बरोबर पायथ्याला आत्ता मी उभा आहे. आपण बघू शकता की हे झाडाणी गाव आहे आणि या गावामध्येच चंद्रकांत वळवी नावाचे जे जी एस टीचे कमिशनर होते त्यांनी इथं जागा घेतली आणि जागा घेतली आणि त्याच्यानंतर फार मोठा गदारोळ झाला. खरं तर याबाबतीत विस्तृत माहिती आपण आज देणार आहोत. इथं या गावामध्ये आत्ता एकही व्यक्ती प्रतिक्रिया देण्यास उपलब्ध नाही. आम्ही खूप प्रयत्न केला की आसपासचं कोणी येईल का, परंतु कोणीही उपलब्ध नाही, सर्वजण मुंबईला आहेत. आता प्रश्न उपस्थित होतो की या गावामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे. तर आपण जरा थोडंसं मी या परिसराचं आपल्याला चित्रीकरण दाखवतो. इथं आपण बघू शकता की वळवी साहेबांनी एक छोटंसं असं त्यांच्यासाठी स्वतःसाठी काही खोल्यांची निर्मिती केलेली आहे. साधारण आठ खोल्या आहेत. आठ खोल्यांमध्ये एक राहण्याची व्यवस्था केलेली आहे, बसायची व्यवस्था केलेली आहे. रिसॉर्ट असं म्हणता येणार नाही, परंतु हे घरगुती फार्म हाऊस आहे जे चंद्रकांत वळवी यांनी केलेलं आहे. साधारण अतिशय डोंगर भाग, म्हणजे इथं येण्याचा प्रचंड कठीण प्रवास आम्ही घेतलेला आहे. साधारण वीस ते तीस किलोमीटर पूर्ण जंगलातनं प्रवास करावा लागतो. साधारण इथले एक ज सिक्युरिटी गार्ड होते, त्यांनी आम्हाला कशी तरी परवानगी दिलेली आहे याची नेमकी माहिती घेण्याकरता. त्यामुळे आज आम्ही या अशा दुर्गम भागात उपस्थित राहून याचा एक विशेष रिपोर्ट करत होतो करत आहोत. खरं बघितलं तर चंद्रकांत वळवी हे एक आदिवासी आहेत आणि आदिवासी व्यक्तींनी या भागामध्ये साधारण चारशे साडेचारशे एकर घेतल्याची असं आपल्याला प्राथमिक माहिती आहे. परंतु जे सामाजिक कार्यकर्ते आहेत सुशांत मोरे यांनी सहाशे वीस एकर इथं घेतलेली, सहाशे साधारण सहाशे चाळीस एकर घेतलेली आहे आणि कमाल जमीन कायद्याचा भंग केला असा आरोप केलेला आहे. आता प्रश्न उपस्थित होत आहे की वळवी यांच्या ह्या ठिकाणी त्यांनी नेमकं कुठल्या कुठल्या कायद्याचं भंग केलं. तर आपण असं म्हणता येईल की ह्या भागामध्ये त्यांनी जी जागा घेतलेली आहे ती साधारण दोन हजार तीन साली जागा घेतली. दोन हजार तीन सालानंतर या जागेमध्ये त्यांचे खरेदी खत झालं. खरेदी खत झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या नातलग असतील, बहीण असेल, भाऊ असेल, या सगळ्यांना ही जागा दिली आणि घरातल्या लोकांना राहण्यासाठी घरातल्या लोकांना राहण्यासाठी हे एक फार्म हाऊस असं उभं केलेलं आहे. मी थोडक्यात आपल्याला फार्म हाऊसपर्यंत नेमक्या कशा कसं फार्म हाऊस आहे, घरगुती लोकांना राहण्यासाठी काय पद्धत त्यांनी केलेली आहे, आपण हे दाखवण्याचा मी आज आपल्याला प्रयत्न करीन. खरं तर महाराष्ट्र शासनानं काहीच दिवसापूर्वी या सगळ्या खोल्यांचा पंचनामा केलेला आहे. आपण इथं बघू शकता अ, एक बेड आहे, दोन खुर्च्या आहेत, फक्त एक अ, आलिशान असं रिसॉर्ट आहे असं म्हणता येईल. थोडंसं म्हणजे त्यांच्या अ, राहणीमानी ही चांगली असल्यानं एक छान पद्धतीने त्यांनी या पद्धतीनं बांधणी केलेली आहे. आजूबाजूला संपूर्ण जंगल झाडी आपल्याला बघता येईल. अ, साधारण ह्या सगळ्या आठ खोल्या आहेत. म्हणजे साधारण त्यांचं ते ही जी जागा घेतलेली आहे साधारण तेरा लोकांमध्ये ही जागा आहे. <clears throat> ही सर्व जी तेरा लोकं आहेत, ही तेरा लोकं ही सर्वजण म्हणजे सर्वजण वळवी साहेबांचे नातेवाईक आहेत. आणि जी आपल्याला माहिती मिळत आहे महाराष्ट्र शासनाकडनं की थोड्याफार प्रमाणात का होईना कमाल जमीन कायद्याचा नियम नियमाचा भंग इथं थोड्या प्रमाणात का होईना झालेला आहे. साधारण आता या सगळ्या गोष्टींची चर्चा पूर्ण भारतभर झालेली आहे. आता प्रश्न उपस्थित होतो की सहाशे चाळीस एकर सहाशे चाळीस एकर जर एक व्यक्ती घेत असेल तर काय होईल? की सहाशे चाळीस एकर ही एकट्या वळवी साहेबांची नाही आहे, तर त्यांचे सर्व जे नातेवाईक आहेत, घरामधले साधारण तेरा ते चौदा लोक असतील, मित्रमंडळी असतील, या सगळ्यांनी मिळून इथं ही जागा घेतलेली आहे. दुसरी गोष्ट जी चर्चा मा महाराष्ट्रामध्ये आहे की अख्खच्या अख्खं गाव विकत घेतलं. खरं तर हा इतका दुर्गम भाग आहे, इथं मनुष्य राहणं मनुष्याला राहणं हे अतिशय कठीण आहे. कुठलीच कनेक्टिव्हिटी नाही, कुठलेच मोबाईल टॉवर्स नाही, आसपास कुठलीही आरोग्यसेवा नाही. तर त्या काळात नेमकं इथं बघितल्यावर असं वाटतं की लोकांनी लोकांनी ह्या भागाच्या जमिनी आहेत त्या कवडीमोल किमतीत विकल्या असतील. का विकल्या असतील की इथं राहून काय करायचं, आपण जर मुंबईला गेलो तर आपण दोन पैसे कमवू शकतो, म्हणून इथल्या लोकांनी काही जमिनी विकलेल्या आहेत. आणि एकंदर या गावांनी पूर्वी असा निर्णय घेतला होता की आपण आता जमीन जमिनी विकून दुसऱ्यांना जाऊ आणि आपलं चरितार्थ चालवू, अशा पद्धतीनं एकंदर व्यवहार झाला असेल. परंतु इथल्या भागात फिरल्यावरती हे नक्कीच जाणवतं की लोकांनी ह्या दुर्गम भागापासून पळ का काढला किंवा दुसरीकडे स्थलांतर का व्हावं लागलं त्यांना, कारण का इथं कुठल्याच सुविधा नाहीत. आज एक विशेष रिपोर्ट आपण आज झाडाणी गावातनं केलेला आहे, ज्या झाडाणी गावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होतीये. हा रिपोर्ट करताना आम्ही खूप प्रयत्न केला की या गावच्या ग्रामस्थांनी कोणीतरी यावं, इ- इथं येऊन बोलावं, मात्र कोणीच कॅमेरासमोर यायला तयार नाही.